तानाजी पाटलाला मांगाईने निवडून आणलं, पुन्हा जमहरांडाई निवडून आणलं आणि मांगाचं काम त्याला करणंच आहे, करायच पाहिजे. तरी बी त्यांनी आतापर्यंत अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याचं काम केलं नाही. म्हणून मांग त्याला म्हणतात की तुम्ही काय करायला दहा वर्षासाठी, दहा वर्षापासून काय केलं तुम्ही? या, या प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला. आज दहा वर्ष झाले आम्ही तानाजी पाटलाला निवडून आणतो. आज तर पंधरावं वर्ष आहे साहेब, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आज रोजी या ठिकाणी आज अखिल भारतीय मातंग संघाचे अध्यक्ष सोपानरावजी रणबावळे खाली बसले आणि दीड दिवसाचे उभं बसले. हे काहीतरी पाहिजे. गोपले साहेबाचा समाज इथं बसलेला आहे. बाबा, गोपले साहेबाचा पूर्ण मातंग समाज आहे. गोपले साहेबाला देव म्हणणारा समाज आहे. त्या समाजाचा कार्यकर्ता जर जिल्हा अध्यक्ष खाली बसतोय आणि कालचे पोरं भोंगळे वर बसतात, याचा काहीतरी विचार व्हायला पाहिजे. तरी मी आजही बी तानाजी पाटलाला मी स्वतःहून म्हणतो, जोपर्यंत त्या पुतळ्याचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. आजवर केलं, इथून पुढे करणार नाही. नाही तर तुम्ही
आणि बोलवल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं की बा मातंग समाजाच्या शहरी व ग्रामीण भागातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मिटिंग ठेवली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी सभेला सुरुवात केली. त्यावेळेस मी म्हटलं की बाबा इथं आम्ही भाषण ऐकायसाठी नाही आलो, आम्ही आमच्या अडचणी ह्या सांगण्यासाठी मांडण्यासाठी आलो. त्यावेळेस त्यांनी जे छोटे छोटे कार्यकर्ते होते त्यांना टेजवर घेतलं आणि जे अखिल भारतीय मातंग संघाचे जे जिल्हा अध्यक्ष आहे म्हणजे गोपले साहेबाला हा मातंग समाज देव मानतो आणि त्या देव माणसाच्याच माणसाला त्यांनी खालं बसवलं. म्हणून मी त्यांना म्हटलं की बाबा जे लहान माणसं वर घेता आणि जे समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांना खालं बसवता, असा अन्याय का? पहिले नव्हतं वाटत साहेब. आम्ही एक वेळेस मी स्वतः आपले बांगर साहेब यांच्याशी बोलणी करून आम्ही त्या पुतळ्यासाठी याच्यापर्यंत गेलो, मुख्यमंत्र्यापर्यंत गेलो.
मंत्रालयात, हो, मंत्रालयात
मुख्यमंत्र्याच्या तिथं गेल्याच्या नंतर पुढील कारवाई करण्यास आम्ही प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यानंतर विचारला असता की बाबा आम्हाला युती आडवी आली म्हणले, त्याच्यामुळं हे पुतळ्याचं काम थांबलं, करता येत नाही.
प्रस्ताव सादर केला. हा, करता येत.
आम्ही दहा वर्षापासून तानाजी पाटलाच्या पाठीमागेच आहे आणि त्यांनी अण्णाभाऊ साठे हा Hingoli मध्ये भव्यदिव्य पुतळा घडवून आणू असं आश्वासन दिलं होतं. त्या पद्धतीने दहा वर्षापासून मातंग समाज तानाजी पाटलाच्या मागं आहे, आजही मागं आहे. तरी त्यांनी तो पुतळा कंप्लीट करावा एवढी आमची आमच्या समाजाची अपेक्षा आहे. आज आमचा Hingoli मध्ये पंचवीस हजार मतदार मतदान सं संघ संख्या आहे मतदानाची, तरी बी त्यांनी याविषयी योग्य ती काळजी घ्यावी आणि समाजाला असं आश्वासित करावं की बा मी हे काम पूर्णत्वास नेऊन घालीन.